संभाजीनगर बदनापूर येथे ST बस व कारचा भीषण अपघात, चालकाचा मृत्यू, एक गंभीर. औरंगाबाद संभाजीनगर येथे जालना मार्गावर निरंकारी पेट्रोल पंपासमोर बदनापूर येथे ST बसच्या झालेल्या भीषण अपघातात कार चालकाचा जागीच मृत्यू झाला असून एक गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक व जखमी हे रिसोड येथील असल्याची माहिती मिळालेली आहे. कार ही संभाजीनगरवरून जालन्याच्या दिशेने येत असताना ST बसने जबर धडक दिल्याने कारचे मोठे नुकसान होऊन कार चालक सुरेश नरवाडे, वय 40 वर्ष, राहणार बिबखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, तसेच ज्ञानेश्वर गव्हाणे, वय 45 वर्षे, राहणार रिसोड हे गंभीर जखमी झाले आहेत. ह्यामध्ये आणखीन दोन व्यक्ती किरकोळ जखमी असून गव्हाणे यांच्या उपचारासाठी संभाजीनगर येथील कलावती हॉस्पिटल येथे चालू असल्याबाबत माहिती मिळालेली आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीस पाठवण्यात आले व घटनास्थळावरील वाहतूक सुरळीत करून रस्ता मोकळा करण्यात आला आहे. यावेळी रिसोड शहरावर मोठी शोककळा पसरली आहे. विदर्भ bureau chief Ajay Gaikwad.